सध्याच्या तरुण पिढीमध्ये सर्वात जास्त त्रास देणारा आजार कुठला असेल तर तो पिंपल्स, चेहऱ्यावरचे जे येणाऱ्या पुटकुळ्या. लोकांचे बरेचसे प्रश्न आहेत तरुण मुलांचे, ते मी आजच्या आपल्या पुढे एक्सप्लेन करतो. पहिला प्रश्न होता की पिंपल्स येऊ नये म्हणून कोणता आहार टाळावा? तर याच्यामध्ये जे फ्राईड फूड असतं, तळलेले पदार्थ, ते शक्यतो टाळावेत. तसेच बाहेरचे पदार्थ खाऊ नयेत. पॅकेज फूड असेल त्यापासून थोडं दूर राहावं. जास्त ऑइली, स्पायसी या पदार्थापासून दूर राहावं. दुसरा प्रश्न होता की आहारामध्ये कोणत्या पदार्थांचा समावेश केला पाहिजे जेणेकरून पिंपल्स कमी येतील? तर तुमचा आहार हा बॅलन्स डाएट पाहिजे, म्हणजे आहारामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट याचं प्रमाण योग्य प्रमाणामध्ये पाहिजे. आहारामध्ये पालेभाज्या, फळं भरपूर पाहिजेत, पाण्याचं प्रमाण जास्त पाहिजे आणि जे तुम्ही फळं खाल ते फ्रेश हवेत. तिसरा प्रश्न होता की दूध, दुग्धजन्य पदार्थ घ्यावेत का? दुधापेक्षा दही, पनीर या गोष्टी चांगल्या आहेत. दूध घ्यायचं असेल तर मग आल्मंड मिल्क किंवा सोया मिल्क हे अतिशय चांगलं आहे. नंतरचा प्रश्न होता की याच्यावरती काही मेडिसिन वगैरे घ्यावी का? डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय शक्यतो कोणत्याही मेडिसिनचा वापर करू नये. आपण मनानेच काय मेडिसिन घेतले तर चेहऱ्याचे दुष्परिणाम दिसून येतात, त्याच्यामुळं शक्यतो डॉक्टरला दाखवल्याशिवाय कोणतेही मेडिसिन घेऊ नये. Thank you.